विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 2 सेमिस्टर 4मध्ये अधिकोषण विषय शिकताना आपण RTGS, real time gross settlement ही संकल्पना पाहू. RTGSचे पूर्णरूप रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट असे आहे. कोअर बँकिंगच्या पुढची पायरी म्हणजे RTGS होय. RTGS ही एका बँकेतून दुसऱ्या बँकेत पैसे हस्तांतरित म्हणजेच ट्रान्सफर करण्याची अत्याधुनिक सुविधा होय. या सुविधेमुळे बँकेच्या ग्राहकांना कोणत्याही ठिकाणाहून कोणत्याही ठिकाणी तात्काळ पैसे पाठविण्याची सोय उपलब्ध झाली आहे. ज्या बँकांच्या शाखा कोअर बँकिंगने जोडलेल्या आहेत, अशाच बँकांच्या शाखांच्या माध्यमातून RTGSद्वारे पैसे ट्रान्सफर करता येतात. पूर्वी ही सुविधा केवळ खाजगी व राष्ट्रीयकृत बँकांच्या ग्राहकांनाच उपलब्ध होती. आता मात्र विभागीय ग्रामीण बँका व सहकारी बँकांना सुद्धा रिझर्व्ह बँकेने या बाबतीत परवानगी दिल्याने काही बँकांच्या ग्राहकांना RTGSची सुविधा उपलब्ध झाली आहे. सामान्यपणे मोठ्या रकमा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यासाठी RTGS या सुविधेचा उपयोग होतो. त्यामुळेच RTGSने पैसे पाठवावयाचे असल्यास एका वेळी किमान 2 लाख रुपये पाठवणे अनिवार्य असते. त्यापेक्षा कमी रक्कम RTGSने पाठविता येत नाही. कमाल रक्कम पाठविण्याची कोणतीही मर्यादा नाही, म्हणजेच केवळ मोठमोठी देवाणघेवाणच RTGSद्वारे केली जातात. जगात सर्वात जास्त वापरली जाणारी ही सुविधा आहे. 1985पर्यंत जगातील केवळ 3 देश ही सुविधा वापरत असत, परंतु आज जगातील 100पेक्षा जास्त देशांमध्ये RTGS सुविधेचा वापर होतो. या सुविधेच्या माध्यमातून पैसे लगेच ट्रान्सफर करता येतात. 2004मध्ये भारतातील 4800 बँक शाखांतून ही सुविधा उपलब्ध होती. आता मात्र सुमारे 55,000 बँक शाखांमधून ही सुविधा पुरविली जाते. मात्र ही सेवा रिझर्व्ह बँक व इतर बँकांच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेतच उपलब्ध असते, सुटीच्या दिवशी नाही. तर अशा प्रकारे RTGSची ही संकल्पना अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त अशी सुविधा आहे.